मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
अरुण भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 10 मधून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे श्री अरुण भाऊ घुगे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा प्रारंभ.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज मी जे काही काम सुरू करतोय, सगळ्यांना माझ्या आया बहिणींना भावांना एकच विनंती करतो, प्रामाणिकपणे आपल्याला काम करायचं आहे आणि तुमची साथ मला पाहिजे. हे काही कोणी नेते नाही, हा माझा कुटुंब आहे. मी इलेक्शनला घाबरून रडत नाही आहे. मी एक सर्वसामान्य माणूस आणि माझ्या एका आवाजाने जमा होती, हा माझा विजय आहे. हे करून दाखवा. मित्रांनो, बहिणींनो, मी फक्त एकच तुम्हाला कळकळीची विनंती देतो, एक चान्स फक्त मला द्या, एक चान्स मला द्या. तुम्हाला खाली मान घालू देणार नाही. तुमचा नगरसेवक कसा असला पाहिजे ना, मी करून दाखव. आज कोणी रुसवे फुगे करू नका, आपापसातले वाद बाजूला ठेवा. दादाचा फोन आला नाही, साहेबांचा फोन आला नाही, त्यांनी मला फोनच नाही केला, याची वाट पाहू नका. आणि आज मी ह्या कुटुंबाच्या भरोशावर उभं राहतो. इलेक्शन लढणं म्हणजे काय एवढी हौस नाही आहे आणि या अरुण घुगेला कोणत्याही गोष्टीची हौस नाही. परमेश्वरांनी जी गोष्ट पाहिजे ती सगळी काही दिलेली आहे. आपण काहीतरी या मायबाप जनतेचं काहीतरी देणं लागतो, त्या हिशोबाने आपल्याला राजकारण करायचं आहे. बघा, भावनिक आपल्या कुटुंबात व्हा, पण बाहेर भावनिक होऊ नका. बाहेर एकदम स्ट्रॉंगली तुम्ही सांगा, आपला आवाज पोचवा, कारण मी एकटा माणूस काही करू शकत नाही. ही माझी ताकद आहे आणि हीच ताकद मला घेऊन जायची. आज आपण प्रचाराचा शुभारंभ न करता अरुण घुगे काय हे लोकांपर्यंत पोचवण्यासाठी एक साधं पत्रक काढलंय, ते आपल्याला पहिले लोकांपर्यंत पोचवायचं आहे. आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी, सुहास अण्णांनी, दादा भुसे साहेबांनी आणि वरिष्ठ पदे अधिकाऱ्यांनी यांनी आपल्यावर जर विश्वास ठेवून आपल्याला तिकीट दिलं तर नक्कीच आपण धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन लढणार आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी पुढं अडीअडचणी येणार आहे, ती साथ मला वेळोवेळी लागणार आहे. कोणाच्याही फोनचे वाट न बघता उद्यापासून आपली ड्युटी संपल्यावरती माझ्यासाठी 2 तास फिरा, आपल्या आपल्या गल्लीत, आपल्या एरियात, आपल्या नातेवाईकाचे आणि प्रचाराची सुरुवात करा. आता हे जे पत्रक आहे, आपण काही टीम घेऊन आपण पूर्ण प्रभागात हे 10,000 पत्रक वाटणार आहे. त्याच्यानंतर पुढचे जे पत्रक आहे ते आपलं पॅनलचं राहणार आहे. त्यामुळे आता हा आपण समजा एखाद्या घरात आपल्याला अनोळखी घरात गेलो तर कसं विचारलं जातं, कोण अरुण घुगे, कुठून आले, त्यांचं गाव काय आहे. या पत्रकात मी काही मोठं काही छापलेलं नाही, तेच छापलेलं आहे की माझं मूळ गाव आहे, माझं शिक्षण इथं झालेलं आहे, 40 वर्षापासून मी सातपूर विभागात राहतो, सातपूर वाशीच झालेलं आहे आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा माणूस, असा माणूस आपल्याला एक तुम्ही सगळ्यांनी तो चेहरा पुढे केला आहे.
यावेळी अनौपचारिकरित्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी Shri Deepak Maule, K L Maske sir, D L Maske sir, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, रवींद्र देवरे, रोहिणी देवरे, सौ रेखाताई अरुण घुगे, अक्षय घुगे, सौ पोटे आणि अरुण घुगे यांचे हितचिंतक उपस्थित होते.
ओके साहेब,
यावेळी उपस्थितांच्या हस्ते श्री अरुण घुगे यांच्या कार्यपत्रकाचे प्रकाशन करण्यात आले.
नारळ.
आणि आपले जे काही कोणी नातेवाईक, मित्र, परिवार जे बी कोणी असतील, लक्षात ठेवा, एक वही घ्या, वहीवर नोंद करा, लक्षात राहत नाही, वेळेवर धावपळ होती, मग मी याला सांगितलं, त्याला सांगितलं, कोण कुठं राहतो, कोण कुठं राहतो, काय त्याचा इतिहास आहे, तो कुठं कामाला आहे, या सगळ्याची नोंद आपल्याकडे पाहिजे. मतदाराचं नाव शोधा, कोणत्या नंबरला मतदाराचं नाव आहे ते शोधा, कारण ही निवडणूक जी होणार आहे ही निवडणुकीमध्ये पैशाचा भरघोस वापर या ठिकाणी होणार आहे. कोण करणार आहे आपल्या त्याशी घेणं नाही, परंतु आपला माणूस सच्चा आहे, आपला माणूस प्रामाणिक आहे, आपला माणूस निस्वार्थी आहे, हे आपल्या समोरच्याला सांगितलं पाहिजे आणि ते पटवून देता आलं पाहिजे.
एकादशीच्या मुहूर्तावरती आज आमचे बंधू अरुण घुगे साहेब यांच्या प्रचाराचा नारळ म्हटलं तरी वावं ठरणार नाही, कारण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपण प्रचाराचा नारळ फोडतोय, प्रचाराचं वाटप पण करतोय पत्रकाचं. कारण आज आपण बघितलं, सर्वसामान्य कुटुंबातील माणूस, आपल्यामधला माणूस, आपल्या कुटुंबातला माणूस आणि विशेष म्हणजे गरिबीतून पुढे आलेला माणूस. आज आपण बघतोय समाजामध्ये जे जी माणसं मोठी होतात ती माणसं सर्व गरिबीतून आलेली असतात आणि आपण त्यांना भेटायचं असेल तर आपल्याला कोणाच्या माध्यमाची गरज पडणार नाही. त्यांचं काम आपण बघतोय पहिल्यापासून आजपर्यंत त्यांनी जी कामं केली ती कामं सर्वश्रुत आहे. याचं कारण कोणाला जर कंपनीमध्ये कामाला जायचं असेल किंवा कोणाच्या मुलाला कंपनीत लावायचं असेल तर डायरेक्ट आपण त्यांना फोन करू शकतो.
की आपण आजपासून जी काही सुरुवात या ठिकाणी केलेली आहे, तर हे फक्त आणि फक्त आपल्या सर्वांच्या साथीने, आशीर्वादाने आणि पाठिंब्यानेच, कारण आपला आशीर्वाद आणि पाठिंबा अतिशय अनमोल आणि महत्त्वाचा आहे. जनरली प्रभाग क्रमांक 10 चा सर्वार्थाने विकास करणं हेच या ठिकाणी अरुण भाऊचं ध्येय असणार आहे, स्वप्न असणार आहे. अतिशय गरीब परिस्थितीतून इथपर्यंत जी उंची गाठली ती फक्त एकमेव त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं आणि जेणेकरून कधीही आपण त्यांच्याकडे जाण्यासाठी मध्यस्थीची कोणती आपल्याला गरज लागणार नाही. आपल्या घरातला माणूस, आपला जवळचा माणूस, सच्चा माणूस हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आपण त्या ठिकाणी प्रवेश करणार आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.